या बातम्यांचे प्रायोजक आहेत विजयराज नर्सरी. झाडे, फळझाडे व तसेच farm house develop garden maker and maintenance service यासाठी आजच संपर्क साधा. प्रोप्रायटर वसंत बेहेरे, मोबाईल नंबर 7774860121. आमचा पत्ता दिंडोरी रोड, बर्ड सफारी जवळ, नाशिक.
देवळा तालुक्यातील उमराणे, सांगवी व चिंचवे हॉटेल तसेच हायवेवरील परिसरात रविवारी 10 ऑगस्ट रोजी रात्रीचा प्रसंग गावकऱ्यांच्या अंगावर शहारे आणणारा ठरला. रात्री 9 ते 9:30च्या दरम्यान 4 ते 5 जण तृतीयपंथीयांच्या वेशात रिक्षातून सांगवी फाटा परिसरात दाखल झाले. यानंतर टोळीने सांगवी फाटा येथील बजरंग ढाब्यात घुसून मालक अभिमान शेवाळे यांच्या मुलाकडे पैशांची मागणी केली. नकार मिळताच आरोपींनी चॉपर व फायटरने डोक्यावर वार करत गंभीर जखमी केले. घटनेने हॉटेल परिसरात भीती व गोंधळ पसरला. हल्ल्याची बातमी कळताच स्थानिक नागरिक घटनास्थळी धावले. आरोपी मक्याच्या पिकात लपण्याचा प्रयत्न करत असताना त्यांना पकडून संतप्त नागरिकांनी चोप दिला आणि नंतर देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सार्थक नेहेते यांच्या मार्गदर्शनातून पोलीस उपनिरीक्षक कैलास गुज्जर व त्यांचे सहकारी घटनास्थळी पोहोचले असता त्यांच्या स्वाधीन केले. उमराणे व आसपासच्या भागात चोरी, लूटमार, मोबाईल चोरी, धमकी अशा घटना वाढल्याने महामार्गावरून प्रवास करणारेही धास्तावले आहेत. स्थानिकांनी पोलीस गस्त वाढवावी आणि अशा टोळ्यांवर कडक कारवाई करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. वृत्तसंकलन महादू मोरेसह पवन गरुड.
काय नाव आहे तुमचं?
समर्थ शेवाळे.
मोठ्याने बोला.
समर्थ अभिमान शेवाळे.
काय नक्की प्रकार झाला आहे इथं?
त्यांनी मला मागून मारलं काहीतरी. लक्षात नाही आलं.
बिअर बार धिंगाणा, पैसा मागत होता.
पैसे मागितले त्यांनी.
कुठून आलेले होते ते?
काय मालेगावच्या वाटे.
हां, मग डायरेक्ट न विचारता मारहाण केली का?
नाही, आम्ही बसलो, त्याला म्हणजे 50 रुपये दिले, पैसे मागितले त्याला, मग 100 दिले. तो नाही म्हणे, 1100 घे. ठीक आहे म्हणतो, सेट नाही म्हणे. ते आमच्या दिलीप आहे ना, दिलीपला ते दादागिरी करायला लागले. ठीक आहे, मग त्याला म्हणतो पोलीस बोलवतो, तर पोलीस बोलवा, पोलीस बोलवा, क्या उखाडले. पप्पांना फोन केला, पप्पा आले, त्यांनी आमच्या भावावर अटॅक केलं. त्याला धरायला गेलो, मग पप्पांनी कानाखाली मारली, त्यांनी माझ्या डोक्यात मारली.
आता पोलीस घेऊन गेले का?
हो, पोलीस घेऊन गेले.
सात जण ते रिक्षावर, ऑटो रिक्षावर होते. मागच्या हाटलीवरून वर्गणी करत करत, लोकांकडून पैसे वसूल करत करत परत आपल्या बिअर बारवर आले.
तर या लोकांच्या आमच्या कारागीरशी किचनमध्ये घुसले, त्यांच्याशी दादागिरी करायला लागले, मारहाण. कोण पोलीस बुला, तेरा पोलीस क्या उखाड़ लेगा, हमारा क्या फरक करेगा, क्या करेगा पोलीसवाला बुला. असे करल्यावर मग यांनी मला फोन केला का सेठ बुवा, असं असं लोक आहेत, दादागिरी करतायत, ते बळजबरीने पैसे मागतायत, काउंटरमध्ये हात घालतायत. तर मी त्याच्यानंतर मळ्यातून जोरात आलो मोटरसायकलनी. त्यांना विचार काय माहिती काय काय पैसे मागले. फिर त्यांनी या माझा छोट्या माझा मागे आल्यानंतर त्याच्या डोक्यात काय काय म्हणतात त्याला, चॉपर त्याच्या डोक्यात मागून मारला. त्याच्यानंतर ते दादागिरी करायला लागले. मग परतचे आपले समजे पोरं जमले, मग त्यांना आपण पळून गेले त्याच्यातून 4-5 जण.
आता पोलिसांना फोन लावला.
ते हां, पोलिसांना फोन लावला, PIला फोन लावला, PIने आपल्याकडे गाडी पाठवली. तर आता पोलीस गाडी ते रवाना केले. काही मकामध्ये इकून तिकून मुलांनी धरून आणले.
हं, हं.
धरून आणल्यानंतर एकाने नाटक केलं, बेसूद पडला समजायला घाबरवण्यासाठी, तर तसंच उचलून रिक्षामध्ये ते टाकले.